नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
निशान फडकत राहील, निशान झळकत राहील, निशान फडकत राहील, निशान झळकत राहील. देशभक्तीचे गीत आमुचे दुनियेत निनादत राहील. आपल्या सर्वांसाठीच खरं तर आजची भेदून जातात मनाला, सुन्न होतो काळजाचा गाभारा. आपल्या सर्वांचंच मी तहसील पुरंदरच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. नऊ वाजून पाच मिनिटांनी या ठिकाणी हा ध्वजारोहण सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होतोय. सर्व पत्रकार बंधू, आपल्या देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. भारत देशाचा एकोणीसशे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य समारंभ आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय.
आणि इंद्रजित सिंग.
साहेब, विश्राममध्ये उभे करा थोडा वेळ. उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. खर तर अनेक शूरवीरांनी आपल्या बलिदानाने आणि आपल्या कर्तृत्वाने या देशाची मान सदैव ताठ ठेवली. अशा सर्व शूरवीरांना, अशा सर्व स्वातंत्र्यवीरांना प्रथमतः या ठिकाणी सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचंय.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम, सलामी.
भारत माता की.
या ठिकाणी रिपोर्टिंग करत आहेत आजच्या parade commander P S I Shriramji Palve साहेब.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. परेड लेने की अनुमति चाहता हूँ.
प्रमुख प्रमुख अतिथींची परवानगी घेतल्यानंतर parade commander P S I Shriramji Palve साहेब संपूर्ण परेडचं नेतृत्व करत आहेत.
परेड तीनों तीन दाहिने चल, दाहिने पुढ.
Second in command P S I Archana Patil. Saswad police स्टेशनचे सन्माननीय कार्यक्षम पोलीस निरीक्षक ऋषिकेशजी अधिकारी साहेब, त्याचबरोबर नवनियुक्त डीवायएसपी राजेंद्र सिंगजी गौर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संचालन होत आहे. होमगार्डचं नेतृत्व करताय तालुका समादेशक गंगाधर ताम्हाणे, निखिलजी ताम्हाणे. दिवस रात्र अहोरात्र चोवीस तास ही दोन्ही दल आपल्या सर्वांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी तत्पर असतात. रात्रंदिवस लक्ष ठेवून आपल्या सर्वांचं रक्षण या खात्यात केलं जातं. जोरदार टाळ्या वाजवून ठिकाणी आपल्या पोलीस दलाचं त्याचबरोबर होमगार्डचं या ठिकाणी स्वागत करू.
पोलीस खात्याच्या खांद्याला खांदा लावून त्या होमगार्ड डिपार्टमेंटसाठी. यानंतर वाघेरे महाविद्यालय, Waghire college, parade commander senior under officer Jagtap Prathamesh, guard commander junior under officer Lole Sairaj, flag holder C K M S Jagtap Shridhar. Platoon number एक चे नेतृत्व करताय second Maharashtra flag holder sergeant Jagtap. Line position मध्ये ज्या पद्धतीनं प्लॅटून चालतं या पद्धतीनं रायफल ड्रिल्स हे एक नंबरचं प्लॅटून, दोन नंबरचा platoon, second Maharashtra girls battalion. Platoon number दोन flag holder P O cadet Jadhav Shivam, three Maharashtra naval commander C C Nilekar Sumit Chhagan. Platoon number तीन thirty six battalion sergeant Yash More, thirty six senior sergeant Samarth Kshirsagar. यांच्या पाठोपाठ येत आहे वाघेरे हायस्कूल सासवड यांचं थ्री महाराष्ट्र नेव्हल युनिटचं प्लॅटून हे सध्या ग्रुप कमांडर यांच्या देखरेखीखाली त्या ठिकाणी संचलन कॅम्प करत आहे. त्याचबरोबर प्राचार्य उस्मानजी सय्यद सर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक छोटंसं प्लॅटून आपण पाहतोय, रायफल ड्रिलचं प्लॅटून या ठिकाणी तयार केलेलं आहे. उद्या देशाचं नेतृत्व अधिकारी या जवानांमधूनच आपल्याला मिळणार आहेत. अतिशय सुंदर असं परेड कमांडर अंश सोपान फुले, फ्लॅग होल्डर मानव राजेंद्र थोरात. त्यानंतर प्लॅटून नंबर एक O C T C officer cadet training course, flag holder Krishna Sachin Bhongale, platoon commander Ansh Sopan Phule. Platoon number दोन R S P flag holder Preeti Ganesh Sahu, platoon commander Prerna Pravin Lole. Scout आणि गाईड प्लॅटून नंबर तीन flag holder Dhanashree Vikas Nikalje, platoon commander Rani Mahadev Vadje. Platoon number चार platoon commander Samiksha Dnyaneshwar Pawar. Platoon number पाच platoon commander Saurabh Nagnath Nikam. Platoon number सहा प्लॅटून कमांडर रुद्र विकास देशमुख. अतिशय सुंदर असं संचलन या ठिकाणी O C T C, scout, guide, R S P यांच्या वतीनं या ठिकाणी घेतलेलं आहे. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद. प्लॅटून नंबर सहा प्लॅटून कमांडर रुद्र विकास देशमुख. प्लॅटून नंबर सात या ठिकाणी घोष पथक, घोष पथकचं नेतृत्व करताय समर्थ माणिक इंगळे. अतिशय सुंदर असं संचलन. कमलाबाई माणिकचंद मुथा प्रशाला सासवड, प्लाटून नंबर एक, flag holder Shruti Kale, platoon commander Anushka Bhosale. Platoon number दोन, flag holder Rajeshwari Zende, platoon commander Anushka Gondhali. या सासवड नगरपालिका, सासवड नगरपालिकेच्या शाळेंचं ठिकाणी संचलन होत आहे. स्काउट आणि गाईडचं छोटंसं पथक अतिशय सुंदर असं संचलन करताना.
इथलं कचेरीत झालं इथलं. आता कुठं जायचं? पालखी मैदान. बरं बरं, हां. बरं बरं.